जिंतूर तालुक्यातील निवळी तलावात बुडून एकोणीस वर्षीय युवकाचा मृत्यू. तालुक्यातील बोरी पोलीस स्टेशन हद्दीतील निवळी ठोंबरे येथे घटनास्थळी असलेल्या नागरिकांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास अनेक मच्छीमार तलावात मच्छी धरण्यासाठी गेलेले होते. दरम्यान या ठिकाणी मच्छीमार कैलास लाहोरे राहणार गोगलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील मच्छीमार नेहमीप्रमाणे मासे धरण्यासाठी आपल्या मुलासोबत गेला असता त्याचा मुलगा विशाल कैलास लाहोरे वय एकोणीस वर्ष हा पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती त्यांनी इतर मच्छीमारांना सांगितलं असता सर्व भोई समाजातील मच्छीमारांनी बोटीच्या मदतीने शोधाशोध मोहीम हाती घेतली, पण तो सापडला नसल्याने निवळी ठोंबरे येथील माजी सरपंच रमेश ठोंबरे यांनी घटनेची माहिती बोरी पोलिसांना देताच घटनास्थळी धाव घेत पोलीस जमादार सिद्धार्थ कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल अमित शिंदे यांनी परभणी येथील आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू पथकाला संपर्क साधले. मात्र तब्बल चार तास शोधाशोध घेत रेस्क्यू पथक येण्यापूर्वीच भोई समाजातील मच्छीमारांनी ते काढले असून घटना परिसरात असलेल्या काही नागरिकांशी संवाद साधला असता त्यांचं काय म्हणणं होतं ते पहा.
विशाल कैलास लैरे, गाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी हे निवळी धरणामध्ये मत्स्य व्यवसाय करीत असताना सकाळी सात किंवा साडेसातच्या दरम्यान पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. वय वर्षे एकोणीस. वडील पण मत्स्य व्यवसाय करीत होते व समाज बांधव पण व मच्छीमार पाण्यामध्ये होते. त्यावेळेस वडिलांनी मागं वळून पाहिलं तर विशाल पाण्यात पडल्याचं आढळून आलं. त्यांनी सर्व मच्छीमारांना सांगितलं की विशाल नावावर दिसत नाही, तुम्ही बघा, विशाल खाली पाण्यात पडल्यासारखं असं मला वाटतंय. त्यावेळी सर्व मच्छीमार एकोप्याने जवळ आले आणि त्यांनी पाहिलं. समोर मग पाहिल्याच्या नंतर पुन्हा त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर पोलीस यंत्रणा आली आणि मग त्यांनी पंचनामा केला आणि पी एम साठी बोरी या ठिकाणी नेण्यात आले.
पूर्वीच भोई समाजातील मच्छीमारांनी ते काढले असून घटनास्थळी बोरी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करत शवविच्छेदनासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. निवळीचे माजी सरपंच रमेशराव ठोंबरे व निवळी येथील ग्रामस्थांनी सहकार्य केले होते. दरम्यान तालुक्यातील एकदरी धरणात पाण्यात तीन दिवसापासून एक मच्छीमार बेपत्ता असून तो अद्यापर्यंत सापडलेला नाही. त्यातच आज निवळी तलावात या घटनेत युवकाचा मृत्यू झाल्याने जिंतूर तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.